दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळं पाण्याची आवक वाढत चालली असून यामुळं उजनीच्या सांडव्यातून आता भीमा नदीच्या पात्रामध्ये एक लाख पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया दुपारी तीन वाजल्यापासून सुरू करण्यात आली आहे. आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून उजनीतून एक लाख पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सोडत आहे. वीज निर्मितीसह एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा हा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सुरू आहे. यामुळं भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दुसरीकडे वीर धरणामधून सात हजार आठशे क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. याचबरोबर नीरा आणि भीमा नदीच्या काठावरही जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळं नदीमध्ये पाण्याची पाणी पातळी वाढती आहे. यातच या धरणांमधून सोडलेल्या पाण्यामुळे भीमा नदीला सोलापूर जिल्ह्यात उद्यापासून पूरसदृश्य स्थिती असणार आहे. पंढरपूरला भीमा नदी ही आज दुपारी चार वाजता अठ्ठ्याहत्तर हजार क्युसेकनं वाहत होती, तर संगम या ठिकाणी नीरा नृसिंहपूर या ठिकाणी भीमेचा विसर्ग एक लाख बारा हजार नऊशे बेचाळीस क्युसेक इतका आहे. त्यामुळं भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भीमेला पूरसदृश्य स्थिती आता निर्माण होऊ लागलेली आहे. उजनी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. यामध्ये आणखीनही आठ ते दहा टक्के पाणी साठवता येऊ शकतं. दरम्यान दौंडची आवक आहे ती वाढत चाललेली आहे. घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर पाऊस झाल्यामुळे घोड, मुळशी व अन्य धरणातही पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आवक वाढती आहे. त्यामुळे उजनीतून पुढे भीमा नदीत पात्र भीमाच्या पात्रात पाणी सोडण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे हा एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान भीमा नदीच्या काठावर सुद्धा सध्या मागील चार दिवसापासून सतत पाऊस होतोय. त्यामुळे ओढ्या नाल्यांमधून येणारं पाणी सुद्धा नदीमध्येच मिसळतंय. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी ही वाढत चाललेली आहे.